राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नगर जिल्ह्यातील राहुरी मार्केटमध्ये आज कांद्याची आवक किती होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला राहुरी येथे काय बाजार निघाले, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल होते का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात आवकेपासून. मित्रांनो आज राहुरी येथे वीस हजार सहाशे एकोणचाळीस गोण्यांची आवक ही आली होती. यामध्ये नंबर एक प्रतीच्या चार हजार पाचशे चौदा गोण्या एक हजार तीनशे पाच रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नंबर दोन प्रतीच्या दहा हजार नऊशे शहात्तर गोण्या सातशे पाच रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेल्या आहेत. नंबर तीन प्रतीच्या पाच हजार एकशे चौदा गोण्या शंभर रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेल्या आहेत. तर गोल्टी शंभर रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेली आहे. जास्तीत जास्त अठरा कांदा गोण्यांना दोन हजार रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाला. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये राहुरी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.